या ठिकाणी आलेलो आहोत. श्री संत खटकेश्वर बाबा यांच्या मंदिराचा परिसर बघत आहोत. या ठिकाणी हे गावकऱ्यांनी बांधलेलं भव्य दिव्य अशा प्रकारचं मंदिर आहे, आपण बघू शकता. आणि अतिशय पवित्र असा पूर्णचा तीर आहे बघा, आपण बघू शकता. अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. साईडला बाजूला विठ्ठल रुक्मिणी असं मंदिर आहे. हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, आपण बघू शकता. या ठिकाणी पवित्र असा पूर्णेचा तीर आहे, आपण बघू शकता. हा पूर्णेचा तीर आहे बघा. आणि साईडला बांधकाम पण चालू आहे. विनेकरी बाबा आहेत, भागवत कथा चालू आहे. काही वेळाने लागलीच भागवत कथा सुरुवात होईल. आता गाथा भजन चालू आहे. परिसर आपण बघू शकता. हा परिसर अतिशय पवित्र आहे, आपण बघू शकता. आणि संपूर्ण गावकऱ्याच्या वतीने हे मंदिर बांधलं गेलं आहे. ठिकाणी पवित्र असं हा परिसर आहे, आपण बघू शकता. गाथा भजन चालू आहे. लागलं गाथा भजन संपल्यावर भागवत कथेला सुरुवात होईल. आपण भागवत कथा बघू शकता.
हा संपूर्ण ध्यान मंडप. स्वयंपाक पण चालू आहे, आपण बघणार आहोत. अशा प्रकारचा स्वयंपाक चालू आहे सर्व साईडला आपण बघू शकता. आमच्या विदर्भाला लागूनच हे फळ आहेत, बघू शकता. आणि गॅस भट्टी नाही का, आपण बघू शकता. हे गावाला लागून अगदी एकदम जवळ मंदिर आहे. आज कितवा दिवस आहे सप्त्याचा?
सहावा.
सहावा दिवस आहे. बरं. आणि गेले किती वर्ष झाले आपला सप्ताह?
15 वर्ष झाले सतत.
15 वर्ष आहे. बाबा शिव झाल्यापासून आहे का?
हा.
बाबा शिव झाल्यापासून, बाबा समाधीस्थ झाल्यापासून?
नाही, बाबा जिवंत असल्यापासून आहे.
बाबांना चालू केलेलं आहे म्हणजे.
हो, बाबाच्याच हातात झालेला.
पंगतीचं नियोजन काय, कोणाच तर्फे पंगत?
पंगत गावकरी करतात, दोन चार दोन चार मिळून.
तीन, चार, पाच.
5 क्विंटल.
5 क्विंटल, हो.
जवळपास कणिक लागते.
हो.
बघू शकता, संपूर्ण गावकरी आहेत. आणि आता हे भाजीची तयारी आहे का?
हो, जेवणाची.
भाजी, दुपारचं जेवण आहे. भाजीचे पातेले सुद्धा तयार आहेत, आपण बघू शकता. इकडं वरण भाजी होत आहे, आपण बघू शकता. कोण्या गावचे आचारी?
वाघाळा.
वाघाळा. किती पातेले लागतात असे भाजीचे?
1.5 पातेलं लागतंय.
आणि किती क्विंटल आहे?
हो.
किती क्विंटल स्वयंपाक, किती क्विंटल?
स्वयंपाक आहे 4 क्विंटलची पोळी.
वा वा, धन्यवाद दादा. बघा, आचारी गाव जवळचेच आहेत, आपण बघू शकता.